मालिकांपासून पूर्णपणे विराम घेतलास का?
अजिबात नाही. असं काहीच विचार नाही केलाय. जे काम येईल समोर ते घ्यायचं आणि ते करायचं. हेच एक धोरण आहे माझ्या आयुष्याचं आणि तसंच चालू आहे आता सध्या.
तारे दुरावामध्ये आम्ही पाहिलं की आदिती नावाचं तुझं कॅरेक्टर खूप प्रचंड गाजलं. त्यानंतर काही बदल जाणवले काही तुला? अवघा रंगाची एकची झाला, त्याच्यानंतर तू इंडस्ट्रीत पदार्पण केलंस. खूप ऑडिशन्स दिले. काय म्हणजे कसं होतं जर्नी नेमकी तुझी तिथपासून रोलसाठी?
मी खरं सांगू का, मला आजपर्यंत थँकफुली जे रोल झाले ते फार वेगवेगळे आले.
हो, पियुष दादासोबत तुझं आणि पियुष दादांचं आम्हाला अचानक समजलं सगळ्यांना. ते खूप खूप छान सुंदर तुमची जोडी आहे ताई.
तर ऐकताय ना?
नमस्कार मंडळी, ऐकताना पॉडकास्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी सुमित ऐकताना पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत करतो. मंडळी, का रे दुरावा, अवघा रंगची एकची झाला, त्याच्यानंतर अंजली, या वेगवेगळ्या मालिकातून जिने प्रेक्षकांचं मन जिंकलं, आपल्या सगळ्यांची आवडती लाडकी अदिती म्हणजेच सुरुची अडारकर आज आपल्यासोबत आहे. आई, कशी आहेस?
मस्त, एकदम छान.
आणि तुझं ऐकताना पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
Like मला सांग, तुझ्या आता सध्या नाटक वगैरे चालू आहे, मालिकांपासून पूर्णपणे विराम घेतलास का?
अजिबात नाही. असं काहीच विचार नाही केलाय. जे काम येईल समोर ते घ्यायचं आणि ते करायचं. हेच एक धोरण आहे माझ्या आयुष्याचं आणि तसंच चालू आहे आता सध्या.
सध्या तुझं नाटक खूप जोरात चालू आहे, ज्याची त्याची लव्ह स्टोरी. सतत पुणे मुंबई ट्रॅव्हलिंग चालू आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जायला मिळत आहे ना. मी सिरियल करत असताना आणि अचानक नाटक करताना प्रेक्षकांसमोर जायला मिळतं, सो काय फिलिंग असते मनामध्ये?
खूप छान फिलिंग असतं, कारण नाटकाच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या प्रेक्षकांना भेटता. आपण मायबाप प्रेक्षक म्हणत असतो कायम, जे आपल्यावर कायम प्रेम करतात, आपली कुठलीही भूमिका उचलून धरतात, कुठलीही कलाकृती उचलून धरतात. अशा प्रेक्षकांना भेटण्याची संधी असते ती.
बरोबर.
ते प्रेम अनुभवण्याची संधी असते. सो I think नाटक हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे, कारण तुम्ही लाईव्ह परफॉर्म करता, पण लगेच तुम्हाला तुमच्या कामाची पावती मिळते. जे काही चेंजेस असतात, जे आवडलं, नाही आवडलं, जे काही आहे ते सगळे येऊन सांगतात, भरभरून प्रेम देतात. I think ती एक वेगळी गंमत आहे.
तारे दुरावामध्ये आम्ही पाहिलं की आदिती नावाचं तुझं कॅरेक्टर खूप प्रचंड गाजलं. त्यानंतर काही बदल जाणवले काही तुला?
बरेच बदल. I think त्या मालिकेने माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल आणलाय. टर्निंग पॉइंट आपण म्हणतो प्रत्येकाच्या आयुष्यातला एखादा असतो. माझ्या आयुष्यातला हा होता आणि अशा कलाकृती चा मला एक भाग होता आलं, यात मी खूप स्वतःला ब्लेस्ड मानते, कारण या गोष्टीसाठी माझा विचार, त्या अदितीसाठी माझा विचार केला गेला. सो यासाठी मी झी मराठीला thank you म्हणेन, फिल्म फार्मला thank you म्हणेन, ज्यांची ती सिरियल होती. सो ऑफकोर्स या सिरियलनी घराघरात पोहोचले मी. घराघरात आपण म्हणतो ना जसं लोकांच्या मनामनात पोहोचले मी आणि आजही लोकं त्या सीरियलसाठी ओळखतात, अदिती म्हणून ओळखतात. हाक मारताना सुद्धा बऱ्याचदा अदिती अशीच हाक येते. So I think that is a blessing.
हे खूप नवीन होतं तुझ्यासाठी. अवघा रंगाची एकची झाला, त्याच्यानंतर तू इंडस्ट्रीत पदार्पण केलंस. खूप ऑडिशन्स दिले. काय म्हणजे कसं होतं जर्नी तुझी तिथपासून?
ॲक्चुअली अवघा रंग हे माझं पहिलं नाटक होतं. कमर्शियलच नाटक होतं आणि त्यानंतर मी हिंदी सीरियल केली होती पेहचान आणि मग मला स्टार प्रवाहाची एक सीरियल मिळाली ओळख.
ओळख.
सो I think ती जर्नी सुरूच राहिली आणि थँकफुली काय म्हणतो आपण त्याला, लोकांचं प्रेम फार मिळालं.
बरोबर.
प्रत्येक कॅरेक्टरसाठीचं, म्हणजे कुठलीही भूमिका केल्यानंतर लोकांचा प्रतिसाद खूप छान होता. प्रेम होतं भरभरून. I think आत्तापर्यंत त्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकले हे तरी त्यांच्याच प्रेमामुळे.
राइट. अगदी. काही बऱ्याचदा पाहायला मिळतं, की एकाच आर्टिस्टवरती बऱ्याचदा स्टोरी लिहिली जाते. एकाच आर्टिस्टला घेऊन कामं केली जातात. परंतु या गोष्टी कुठेतरी वारंवार खटकतात का? किंवा काय असा बदल व्हायला हवेत इंडस्ट्रीत असं वाटतं का?
खटकतात म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की हो, म्हणजे आत्ता खूप कलाकार आहेत आणि त्या त्या भूमिकेसाठी भूमिका कोणाला समोर घेऊन लिहिण्यापेक्षा ती लिहिल्यानंतर जर शोधाशोध झाली कलाकारांची, तर असे खूप कलाकार आहेत ज्यांच्या खूप चांगलं कॅलिबर आहे आणि इंडस्ट्रीत तेवढ्या ताकदीची माणसं आहेत की तेवढंच चांगलं परफॉर्म करू शकतील, छान परफॉर्म करू शकतील.
आहे. अगदी.
सो मला असं वाटतं की खरंच सगळ्या लोकांचा त्या निमित्ताने विचार व्हावा.
सुयश जाधवसोबत आम्ही बघितलं, की तू का रे दुरावा मालिका केलीस, तानशा, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी नावाची नाटकही केलं तुम्ही एकत्र. सो आणि आताही तुझं एक लेटेस्ट नाटक ज्याची त्याची लव्ह स्टोरी सुयश दादासोबतच करते. एखादा जेव्हा ओळखीचा आर्टिस्ट आपल्यासोबत, आपण त्यासोबत काम करतोय, सो ते कसं कम्फर्ट झोन आपण सांभाळतो काम काय?
सांभाळण्याची गरज नाही वाटत लागत, कारण मला असं वाटतं तो कम्फर्ट झोन आलेला असतो. आम्ही का रे दुरावाच 2-2.25 वर्ष ती मालिका केली एकत्र तर त्यामुळे आम्ही डे नाईट शूट करायचो लिटरली.
एकत्र. हो.
काही त्याचे पहिल्यांदा काही एपिसोड्स, कारण ऑफिस घर असं शूट करता करता फारच काय म्हणतो तारांबळ उडायची. तर त्यामुळे रात्र दिवस असं आम्ही एक डे नाईट शूट केल्यामुळे एकमेकांना आम्ही ओळखतो आता छान की ओके ह्याचा मूड असा असेल, ओके हिचा मूड असा असेल, झोप नसेल झाली, हे झालं असेल, ते झालं असेल.
बरोबर.
सो खूप छान बेसिकली मैत्री आहे आणि त्यामुळे आता वेगळं काहीतरी एक क्रिएट करू, एक कम्फर्ट झोन क्रिएट करूया ह्याची सुरुवात नाही झाली, कारण ती ऑलरेडी होती आणि आम्ही खूप प्रोजेक्ट्स एकत्र केल्या होया.
बरोबर.
ते केलेत ह्याच्यावरूनच कळतं की कम्फर्ट झोन आहे नक्की.
अगदी, अगदी. ताई, एखादा मोह असतो ना एका आर्टिस्टला, की मला ही रोल करायचा आणि ते म्हणजे किंवा त्या शोधात असतो आपण. पण तुला असं कुठला करायचं एखादा रोल की तू खूप उत्सुक असशील त्या रोलसाठी?
मी खरं सांगू का, मला आजपर्यंत थँकफुली जे रोल्स आले ते फार वेगवेगळे आले.
हो, फार.
मालिकेंचे असो किंवा फिल्ममधलं असो. मी आत्ताच एक फिल्म केली घात, त्यात मी एका आदिवासी मुलीचं काम केलं.
बरोबर.
सो माझ्यासाठी येणारे रोल्स हे वेगवेगळेच आहेत, पण मी त्यात फार आनंदी आहे. मला असं वाटतं की नवीन कुठलंही चांगलं काम आलं तर मी एवढंच बघेन की आत्तापर्यंत केलेल्या कामांपेक्षा ते वेगळं आहे का, एवढंच मी शोधेन. आणि खरंच चांगल्या चांगल्या भूमिका येतात, त्यामुळे मी खूपच अजून जास्त एक्सायटेड आहे की पुढे काय येत आहे. पण मला हा प्रश्न खरं तर प्रत्येक पॉडकास्टमध्ये विचारला जातो किंवा प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये विचारला जातो, तर मी एवढंच सांगते की मी आत्तापर्यंत न केलेली भूमिका मला करायला आवडेल नक्की.
करावं. आताच तू ताई म्हटलेस की घातमध्ये तू नाही का एक आदिवासी महिलेची भूमिका केली. परंतु कधी ती भूमिका करत असताना आपण रिलेट करतो का त्या गोष्टीला? कारण तो प्रसंग ची रिॲलिटी.
आता घातमधली जी जर भूमिका तू म्हणशील तर ती माझ्यासाठी फार नवीन होती, कारण आदिवासी मुलगी जंगलात राहिलेली, नक्सलाइट मध्ये राहते, त्या एरियात राहते. सो त्या रोलशी न रिलेट केल्यामुळेच एक अभ्यास होता अख्खा माझ्यासाठी. म्हणजे आम्ही त्या नक्सलाइट एरियाजमध्ये गेलो, अभ्यास केला, राहिलो तिथे काही काळ, आदिवासींना भेटलो, तेव्हा मला कळलं की ओके, हे असं असतं, ते तसं असतं. सो ती अख्खी ट्रायबल वुमन मी साकारली होती. पण इतर भूमिकांच्या विषयी विचारशील तर हो, बरेच प्रसंग आहेत की आपण रिलेट करण्याचा प्रयत्न करतो, कारण आपण जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने इमोट करू शकू किंवा आपण लोकांसमोर ते ठेवू शकू भूमिका. त्यासाठी बऱ्याच गोष्टी आपण विचार करतो की हा, हे रिलेटेबल आहे, ते रिलेटेबल आहे. आणि आत्ता मी जे नाटक करतेय, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, ते नाटक, त्या नाटकाची गंमतच ही आहे की प्रत्येक पात्र रिलेटेबल आहे त्यात.
हो, येस.
प्रसंग आहेत, पण कॅरेक्टर्स इतके रिलेटेबल वाटतात की बघणाऱ्यांना प्रत्येकाला कोणी ना कोणी डेफिनेटली आठवेल की अरे, ही तर माझी मैत्रीण आहे, अरे ही तर माझ्या फॅमिलीतलीच एक कोणीतरी एक मेंबर आहे.
आहेत.
सो आपल्या आसपास वावरणारी सगळी कॅरेक्टर्स त्या दिसतात आणि ते कनेक्ट होतं basically. So I think that is the beauty of it. So of course भूमिका वेगवेगळ्या करायला मिळणं हेच एका ऍक्टरचं ब्लेसिंग
ब्लेसिंग असते खरंच. पूर्वी तू ऑडिशन्स बरेच दिल्या होत्यास. त्याच्यानंतर आता हल्ली आपण पाहतो की पूर्वी लाईनीमध्ये थांबून ऑडिशन्स दिले जायचे, मात्र आता ते बघायला मिळत नाही चित्र. आता इन्फ्लुएन्सर असेल, रील स्टार, या लोकांना सहज चित्रपटांमध्ये घेतलं जात आहे. तर हे बदल इंडस्ट्रीत खरोखरच होतात का? म्हणजे स्ट्रगल थांबलाय कुठेतरी?
नाही. नाही, स्ट्रगल हे बघ, मी म्हणेन की प्रत्येकाचा स्ट्रगल हा वेगवेगळा असतो. आज आपण इन्फ्लुएन्सर्सचं नाव घेतोय, आज आपण कॉन्टेंट क्रिएटर्स बद्दल बोलतोय किंवा ऍक्टर्स बद्दल बोलतोय. प्रत्येकाची जर्नी वेगळी आहे. त्यांना सुद्धा काहीतरी त्यांचे स्ट्रगल्स फेस करावे लागलेच असतील ना. आज कॉन्टेंट टाकलं आणि व्ह्यूज आले आणि पैसे कमवले आणि फेमस झाले असं नाही होत. आपण म्हणतो रातोरात अरे एखादी व्यक्ती फेमस झाली, पण त्याचा बॅकलॉग काय असेल आपल्याला माहित नसेल.
हो.
सो I think प्रत्येकाची जर्नी वेगळी आहे, प्रत्येकाचा स्ट्रगल हा वेगळा आहे आणि स्ट्रगल हा कोणाला चुकलेला नाही.
वेगवेगळा. नाही.
पण मला असं वाटतं की स्ट्रगल असल्यामुळेच कुठेतरी आपल्याला त्या फेमची किंवा त्या संधीची किंवा येणाऱ्या प्रेमाची कदर असते, कारण आपल्याला माहिती आपण कुठून आलोय, आपण किती त्याच्यासाठी झटलोय, आपण काय काय मेहनत घेतली आहे. प्रत्येकाला आपापलं माहिती असतं आणि ते स्ट्रगल प्रत्येकासाठी येतो, तो चुकलेला नाहीये कधी.
पियुष दादासोबत तुझं आणि पियुष दादांचं आम्हाला अचानक समजलं सगळ्यांना. ते खूप खूप छान सुंदर तुमची जोडी आहे ताई. पियुष दादा तू आधीपासून ओळखत असेस का त्याला?
मी त्याला आधी ओळखत नव्हते. आम्ही अंजली मालिकेमुळे भेटलो, आम्ही एकमेकांना ओळखत होतो तेव्हा. पण अंजली नंतर सुद्धा आमचा तसा काही कॉन्टॅक्ट नव्हता आणि मग पुन्हा आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि एकमेकांना जास्त चांगलं ओळखायला लागलो. आणि तेव्हा कुठेतरी खूप विचार करून आणि खूप काय म्हणतो आपण त्याला, खूप ऍक्च्युली विचार करूनच आम्ही हा निर्णय घेतला एकत्र असण्याचा.
नाईस. ताई, एक आर्टिस्ट आहे आणि एका आर्टिस्टकडे कामं सतत आहेत आणि एका आर्टिस्टकडे कामच नाही आहे, तर त्या दोन गोष्टी दोन्ही आर्टिस्ट कोणत्या फेजमधून सर्व्हाइव्ह करतात? कारण
खरं तर ही खूप म्हणजे अशी फेज असते की ज्याच्यात खूप टफ असतं आणि हे आर्टिस्टसाठीच नाही, मी आज म्हणेन की आज मी तेच म्हणते की तुम्ही सर्टिफाईड, तुमच्याकडे एक डिग्री असूनही आज असं आहे की तुमच्याकडे कामं नाही आहेत. इंजिनियर्स, डॉक्टर्स, बरीच लोकं अशी आहेत की ज्यांच्याकडे डिग्री आहे पण त्यांना नाही आहेत जॉब्स आणि अनफॉर्च्युनेट आहे हे फार. ते आमच्या ह्याच्यात अनसर्टन्टी असतेच कामाची, की आज काम आहे, पुन्हा कधी 6 महिने थांबावं लागेल, 1 वर्षभर थांबावं लागेल, कोणाकोणाला 2 वर्ष पण कामं नसतात. सो माझं कायम एकच म्हणणं आहे की एकतर तुम्ही शिक्षण घ्या पूर्ण आणि मग या क्षेत्रात या. मग ह्या क्षेत्रातलं शिक्षण घेतलं तरीही चालेल, पण पूर्ण शिक्षण करून तुम्ही ह्या क्षेत्रात या.
चालेल.
जेव्हा तुम्हाला माहित असेल की तुमच्याकडे एक काहीतरी गोष्ट आहे ज्याच्यामुळे तुम्ही सर्व्हाइव्ह होऊ शकताय. आणि मला पर्सनली असं वाटतं की डिप्रेशन ही फेज खूप, ही टर्म खूप मोठी आहे, पण त्याच्याशी डील करणं हे आलं पाहिजे. तुम्हाला नसेल येत, तुम्ही मदत घ्या आणि अगदी हक्काने मदत घ्या, कारण कमीपणा अजिबात नाहीये. जसं आपल्याला बरं नसेल आपण डॉक्टरकडे जातो, आपण सांगतो मला बरं नाहीये, ताप आलाय, सर्दी खोकला झालाय, आपल्याला औषधं मिळतात. तसंच आपल्याला एखाद्या अशा माणसाकडे जो सायकॉलॉजिस्ट असेल, सायकायट्रिस्ट असेल, अजिबात त्यात काही चुकीचं नाहीये, पण मदत घेणं आणि ते सांगणं समोरच्याला की मला मदत हवी आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हवी. राईट.
तर त्यामुळे डिप्रेशनमध्ये जाऊन काहीतरी वेडवाकडं पाऊल उचलण्यापेक्षा किंवा काहीतरी निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा जे येतात, ऑफकोर्स येतात, ती सिच्युएशन खूप सोपी सरळ नसते, पण तुम्हाला मदत करणारी लोक सुद्धा आहेतच ना तुमच्या बाजूला.
हो.
तुमची फॅमिली आहे, तुमचे फ्रेंड्स आहेत, ते कायम हेल्पिंग हँड म्हणून तुमच्या समोर उभे आहेत. फक्त तुम्ही सांगण्याची काय ती कसर आहे की हो, मला तुमची मदत हवी आहे. आणि I think आमच्या नाटकात सुद्धा हा मुद्दा येतोच तुम्ही सांगा, तुम्ही बोला.
कायम
So I think that is it. आणि डील आपण कुठल्याही गोष्टीवर आयुष्यात करू शकतो, फक्त ती हिंमत त्यावेळेला ठेवणं, त्याच वेळेला ठेवणं महत्वाचं असतं. कारण तुम्ही पॉझिटिव्ह असल्यानंतर तुम्ही पॉझिटिव्हच असता, सगळं पॉझिटिव्हच घडत असतं. त्यात पॉझिटिव्हिटी ठेवणं काही मोठी गोष्ट नाहीये. पण जेव्हा अशा सिच्युएशन्स येतात ना, तेव्हा पुन्हा पडल्यानंतर उभं राहणं ही मोठी गोष्ट आहे आणि हे नक्की करा.
हो.
म्हणजे जेव्हा खचतो तेव्हा खरं तर मला असं नेहमी वाटतं की अरे, ही गोष्ट आहे, इथपर्यंत आलाय तो.
आला तो.
पण तुमची हिंमत तुम्ही हारू नका, उभे राहा छान आणि पुन्हा चालायला लागा. गोष्टी होतात. I believe in that.
Yes. ताई, आयुष्यात असा कोणता एखादा प्रसंग ज्याच्यामुळं आयुष्यात तुझं म्हणजे कुठेतरी म्हणतो ना आपण ह्या फील्डच्या बाबतीत बदललं, की इथून वेगळं वळण मिळालं, असं काही एखादा प्रसंग शेअर करशील?
मी प्रसंग म्हणण्यापेक्षा मी म्हटलं तसं का रे दुरावा मालिका माझ्यासाठी खूप म्हणजे टर्निंग पॉइंट होता माझ्या आयुष्यात. त्याच्या आधी मी मालिका केल्या होत्या किंवा मी नाटकही केलं होतं. ह्या मालिकेसाठी मला जेव्हा विचारलं तेव्हा मला माहीत नव्हतं कुठल्या चॅनलवरची मालिका ही आणि माझी सवय नाही पटकन विचारण्याची. कारण माझं असं होतं की ओके, आधी याच्यासाठी आपण फायनल झालोय का, सगळं ओके झालंय का, मग आपल्याला कळेलच इव्हेंच्युअली काय.
हो.
कुठले म्हणजे ह्या चॅनलवरची असेल तर घेऊ, नाही तर नको, असा माझा कधीही विचार नाही, आजही नाही, उद्याही नसेल. ती गोष्ट मला फार आवडली होती मनापासून, कारण ती प्रत्येकाच्या घरातली गोष्ट होती.
होती.
प्रत्येक पात्र प्रत्येकाच्या घरात होते.
येस.
तर त्यामुळे मला इच्छा होती मनापासून ती करायची. फक्त मला एक डाऊट असा होता की प्रत्येक सीरियलमध्ये प्रेमाची जर्नी दाखवतात की मुलगा मुलगी कसे, हिरो हिरोईन कसे भेटले आणि कसं त्यांचं प्रेम सुरू झालं. आमचं लग्नानंतरचीच स्टोरी सुरू झाली आहे. त्यामुळे थोडंसं असं वाटत होतं की प्रेक्षक कसे घेतील, त्यांना आवडेल का, हे मनात धाकधूक होती नक्कीच.
आवडेल.
आणि मला चॅनल माहिती नव्हतं. पण जेव्हा मी साईन करायला गेले कॉन्ट्रॅक्ट तेव्हा मला कळलं की झी मराठी आहे आणि अशी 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 मालिका असणार आहे. सो जेव्हा आमची मालिका सुरू झाली त्याच्यानंतर लोकांचा जो प्रतिसाद यायला लागला त्यावरून आम्हाला कळलं की ओके, त्यांना ही खूप आवड आहे.
तयारी.
लग्नानंतरची असली तरी सुद्धा लोकं तेवढीच एन्जॉय करतात आणि आजपर्यंत लोकं I think मी म्हटलं तसं घराघरात पोहोचलेच होय, पण मनात पोहोचले लोक.
आजही.
सो ही खूप मोठी एक माझ्यासाठीच हे टर्निंग पॉइंट आहे. येस.
आताचे जे नवीन आर्ट मुलं मुलीचे इंडस्ट्रीत येऊ पाहतात त्यांना काय सल्ला देशील?
मी हेच सांगेन की एकतर शिक्षण पूर्ण करून या या क्षेत्रात, म्हणजे तुम्ही करा पण शिक्षण सोडू नका. म्हणजे बऱ्याच मुलांचं असं होतं की आज मलाही बरीच मुलं विचारतात की अरे मग असं आहे, मग आम्हाला चांगली संधी मिळते, मग आम्ही शिक्षण सोडतो. तर माझं असं होतं की चांगली संधी मिळतेय, तुम्ही घ्या ती संधी, पण शिक्षण सोडून नका घेऊ. कारण कुठेतरी ना आपलं शिक्षण एक काय म्हणतो प्रगल्भ होणं डोक्यानी मनानी खूप महत्वाचं असतं. पुढे जाऊन करेक्ट निर्णय घेणं न घेणं हे सुद्धा तिथपर्यंत पोहोचणं is very important. त्यामुळे ते एक करून या. आणि सोपं नसतं. बघून आपण अर्धा तासाची मालिका बघतो, 3 तासाचा सिनेमा बघून आपण म्हणतो की अरे हे फेम मिळतंय एखाद्याला, पण ते कसं मिळतंय, त्या त्या एखाद्याने त्या फिल्मच्या पूर्वी काय केलं, किती वर्ष स्ट्रगल केलाय कोणालाच माहिती नसतं. सो तो स्ट्रगल लक्षात घ्या. आज आल्यानंतर लगेचच गोष्टी होतील असं नाही. आम्ही रात्र दिवस रात्र, जेवण आहे नाहीये, कुठल्याही परिस्थितीत कशीही कामं करतो आणि करतो, सस्टेन होतो, सगळीजण सस्टेन होतात. तर त्यामुळे त्या सगळ्याची तुम्ही तयारी ठेवा की गोष्टी जर का अचीव्ह करायच्या आहेत तर मग त्यासाठी तो स्ट्रगल आहे. स्ट्रगल चुकलेला नाही मी म्हणाले तसं, आणि तो चुकूही नाही, कारण त्या स्ट्रगलमुळेच आपण आपल्या रूट्सची खूप फर्म राहतो आणि आपण रुटेड राहतो बेसिकली.
त्या गोष्टीशी.
येस.
आयडॉल कोण आहे तुझ्या आयुष्यात? कारण आयडॉलमुळे आपण बरेच काही आपल्या आयुष्यात म्हणतो ना एक.
सगळ्यात पहिले म्हणजे माझे आई वडील. माझी आई खूप स्ट्रॉंग वुमन आहे ती. आणि मग म्हणशील तर सुधा मूर्ती. मी त्यांची पुस्तकं वाचली आहेत आणि मला फार आवडतं म्हणजे ते ज्या पद्धतीने बोलतात, जे काय म्हणतो आपण त्याला, जे त्यांचे विचार आहेत, मी खूप इन्स्पायर्ड आहे. रतन टाटा म्हणजे मला खूप वाईट वाटलं जेव्हा ती न्यूज मी ऐकली. मला खूप मनापासून त्या व्यक्तीला भेटायचं होतं. एक व्यक्ती एवढी म्हणजे एवढी आउट ऑफ the world कशी असू शकते? आजच्या जगात राहून सुद्धा ते म्हणजे त्यांनी माणुसकी सोडली नाही. त्यांनी आजपर्यंत ह्युमॅनिटीसाठी एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या.
सांग.
मी भयंकर इन्स्पायर्ड आहे आणि सुधा मूर्ती सुद्धा त्यांना खूप मानतात. सो I think ही दोन या व्यक्ती आहेत की मी highly I am inspired by they.
ताई, खरंच खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आज. ऐकताना मध्ये आलीस. ऐकतानाच्या माध्यमातून काय प्रेक्षकांना सांगशील?
ऐकताना पॉडकास्टच्या सगळ्या प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तुम्ही आजपर्यंत भरभरून प्रेम केलंय माझ्यावर, या पॉडकास्टवर सुद्धा करत करत आहातच. माझं नवीन नाटक आलंय ज्याची त्याची लव्ह स्टोरी, जे तुम्हाला कळलंच असेल. तुम्ही बघितलं नसेल तर प्लीज या, बघितलं असेल तरी पुन्हा या, सगळ्यांना घेऊन या, मित्र मैत्रिणींना, फॅमिलीला, सगळ्यांना घेऊन या आणि आम्ही तुमची वाट बघतोय. आणि आतापर्यंत तुम्ही जितकं प्रेम केलंय माझ्यावर तेवढंच प्रेम या नाटकावर सुद्धा करा, एवढंच सांगेन.
Thank you ताई, खूप छान.
Thank you so much. Thank you. तर ऐकताय ना?